सांगायचं त्यांनी भाव दिला पाहिजे. आज भागत नाही, पेंडभुसा ही भागत नाही.
हा हा
त्यांच्या पेंडीला दर आहे 1700-1800 रुपये पोत्याला आणि दुधाला दर आहे 26 रुपये.
बर बर.
परवडतच नाही तसं.
हम्म हम्म हम्म
दर वाढवून द्यायला पाहिजे त्यांनी.
हम्म हम्म. त्यानंतर
4ला उठतो, 10 वाजेपर्यंत करतो, पुन्हा शाळेत जातो.
हा, शाळेत नंतर शाळेतून आल्याच्या नंतर किती वाजता येतो शाळेतून?
पुन्हा बी हीच. 4.
4 वाजता. आल्याच्या नंतर काय करतो?
हीच पेंड बशा, पाणी, शेण, वैरण.
जे
शान, पाणी, पेंड, वैरण.
हम्म हम्म. पेंडीमध्ये काय काय देतो?
दोन चंबू बुशाचं, पिंडीचं दोन, बारली आणि झालं.
हम्म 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 हम्म. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळं युट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्याला पाहतो की दुग्ध व्यवसाय आणि गायपालन सध्याला खूपच प्रचलित होत चालला आहे. त्यामध्ये सध्याला दुधाचे भाव पण तितक्याच प्रमाणामध्ये घसरलेले आहेत. शेतकऱ्याची काय प्रक्रिया आहे, परत गायीविषयी माहिती किंवा गोट्याविषयी माहिती. हा जर गोटा आपण पाहायला गेला तर कसं 2 गायीपासून सुरुवात केली होती. सध्याला जर पाहायला गेलं तर सध्याला 12 ते 13 गायी आणि 4-5 कालवडी या गोट्यावरती सध्याला आहेत. या गायीविषयी किंवा या गोट्याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसल्याही प्रकारचा स्किप न करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक करा. इतर शेतकऱ्यापर्यंत, इतर मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ किंवा ही संपूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर कसल्याही प्रकारचा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काका नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात पहिले म्हणजे परिचयामध्ये तुमचं नाव आणि हा जो फार्म आहे ह्या फार्माचा पत्ता सांगा.
संभाजी सीताराम जामदार, मुक्काम पोस्ट बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बर. हा हा हा. हा जो तुम्ही व्यवसाय करता साधारण म्हणजे व्यवसाय किती वर्षापासून सुरू केला सध्या?
एक 15 वर्षापासून हे माझा धंदा आहे.
व्यवसाय म्हणजे स्वतः तुम्ही चालू केलेला होता.
हो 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 हो.
बर. किती गायीपासून सुरुवात केली होती?
2 गायांपासून झाला आहे.
हा हा. मग आता सध्याला किती गाय आहेत आपल्या गोट्यावरती?
आता 10-15 गाय आहे.
हा हा. सुरुवात कशी झाली त्या गोट्यावरची? म्हणजे 2 गायीपासून जी सुरुवात तुम्ही केलेली आहे, आता सध्याला एवढ्या गायी सध्याला आहेत, म्हणजे सुरुवात कशी पद्धतीने केली सुरुवातीपासून सध्यापर्यंत थोडक्यात सांगा.
हे 2 गायांपासूनच हे केलेलं आहे खेळ सगळा असा.
हा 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 हा.
हा, वाढवल्या म्हणजे असंच घेत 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 गेलोय.
म्हणजे वाढवले कसं गायी? हा हा. म्हणजे विकत घेतल्या का
विकतच्या काय घरच्या काय.
घरच्या तयार पण केलेल्या आहेत?
हा,
हा हा. सध्याला आपल्या गोट्यावरती किती गाई दुधावरच्या आहेत?
सगळ्याच गाया दुधावरच्या आहेत.
सगळ्यात म्हणजे की
हा, काय आटलेल्या त्या काय म्हणजे चालू आहेत, लावलेले आहेत, असे आहेत त्या.
बरोबर बरोबर. म्हणजे कामकाज कसं चालतं त्या दिवसभराचं गोट्यावरती? सकाळी उठल्यापासून किती
काय नाही, सगळी करते ती कामकाज घरचीच.
किती वाजल्यापासून चालू असते?
पहाटे 4 वाजल्यापासून आबादते.
बर.
हा,
पहाटे 4 वाजता उठल्याच्या नंतर काय म्हणजे काय काय करतात सध्याला?
शेण पाणी करते ती, पेंडभुश्या धारा हे काढून डेरीला दूध घालते ती.
हम्म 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 हम्म.
डेरी हिथंच येते, त्याच्यामुळं चालतंय आपलं हळूहळू.
आता एवढ्या गायासाठीच शेत शेत किती आहे तुम्हाला?
12 एकर आहे.
12 एकर.
12 एकर.
मग आता एवढ्या गायासाठी चारा नियोजन किती एकर मध्ये केलेलं आहे?
नाही ना, सगळा घरचाच चारा आहे.
चारा सगळं शेतामध्ये 12 एकर चाराच केलेला आहे.
हो. हो हो.
बर, काय काय केलेलं आहे सध्या चाऱ्यामध्ये?
कडवाळ, ऊस, मका.
दुधावर कशा गाय चांगल्या आहेत का?
हो, गाया चांगल्या आहेत.
एक गाय जर विचार करायला गेलं, एक गाय किती प्रमाणामध्ये दूध देते? 10 लिटर, 20 लिटर?
20 लिटर देते त्या.
म्हणजे 20 लिटर सरासरी सगळेच.
10-20, 10-20. हो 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 हो.
बंदिस्त का असं मला बाहेर असा अनुभव आहे की बाबा बंदिस्त गोट्यामध्ये आजार वगैरे येतात, काय अनुभव आहे का तुम्हाला आजार वगैरे येतात?
नाही नाही नाही, आपल्या बांधूनच आहेत ना, त्याच्यामुळं काहीच वाटलं
आता तुम्ही मला वाटतं 15 वर्षापासून व्यवसाय करायला तुम्ही.
नाही.
15 वर्षामध्ये असं कुठलाच आजार वगैरे आला नाही का काही?
नाही नाही, येतो किचकट असतेच की दगडी हे झाल्यावर मग ते काय करायला लागतंय नीट.
हा हा हा. काय काय करतात त्यासाठी झाल्याच्या नंतर?
काय नाही, डॉक्टरला बोलून आपलं इंजेक्शन हे देऊन ट्रीटमेंट देऊन करायचे नीट.
किती जण बघते ते गोट्यावर ते, का काम?
दोघं तिघं आहे ते.
कोण कोण?
दोघं तिघं पोरी हे बघते त्या पोरं, सगळे घरचे पोरं हे बघते ते.
हम्म हम्म. बर बर बर. काय काम करतात नेमकं, म्हणजे पोरं काय काम करतात?
पोरं आपलं हेच धारा हे काढू लागते ते.
बर.
शेण पाणी पाणी दाखवायचं, पेंडभुश्या वैरण्या टाकू लागते ते.
हा हा हा. हम्म.
देवराज.
काय करतो गोट्यावरती काम?
शान पाणी ही.
शाळेला कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला. मग गायवाची मारतील वगैरे अशी काय भीती वाटत नाही तुला?
नाही.
सकाळी किती वाजता उठतो तू?
4.
4 वाजता. म्हणजे सकाळी उठल्यापासून काय करतो म्हणजे?
शान पाणी पेंड वैरण.
हम्म हम्म. पेंडीमध्ये काय काय देतो?
2 चंबू बुशाचं, पिंडीचं 2, बारली आणि झालं.
हम्म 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 हम्म. आणि चारा कटिंग कोण करते?
मी.
हार्वेस्टिंग तूच करतो? कुठल्या कुठल्या चारा चारा देतो गाईला?
समजाच.
किती टाइम देतो?
संध्याकाळी सकाळी.
किती एका गायला किती देतो तू?
दोन गमेल.
2 गमेला. एक तुला गाय मारत नाही का कुठलीच? कुठलीच गाय मारत नाही? तुला भीती पण वाटत नाही? बर. सकाळी किती म्हणजे शाळा किती वाजता भरते तुझी?
10.
10च्या अगोदर काम करून शाळेत जातो. नंतर कधी करतो?
5 वाजता.
5 वाजता. शाळा कधी सुटते?
5.
5 वाजता. आल्याच्या नंतर कामच करतो. अभ्यास कधी करतो?
संध्याकाळी.
संध्याकाळी किती वाजता?
6.
6 वाजता. धारा वगैरे काढता येते तुला? कोण करते धारा?
Mummy papa.
बर. तुझं नाव काय आहे?
केदार.
हा, पूर्ण नाव काय तुझं?
केदार. केदार विलास जामदार.
बर. तू काय करतो गोट्यावरती काम?
शेण पाणी धावतोय.
हा हा हा. तुला भीती वाटत नाही का? म्हणजे गाई वगैरे मारतील आता. कितीला शाळेला?
सातवीला.
हा, मग सातवीला शाळा शाळा करत करत तो ही काम करतोय.
सातवीला.
म्हणजे किती वाजता उठतो सकाळी?
4.
4 वाजता उठतो. काय करतो सकाळी उठल्यापासून?
पेंड पाणी वैरण शेण.
पेंड पाणी. म्हणजे किती देतो गाईला पेंड?
दोन दोन चेंबू.
दोन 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 दोन.
हा.
हा, आणि खुराकामध्ये काय काय देतो?
पेंड, भरडा, भुश्या.
आणि धार वगैरे काढता येतो तुला?
हो.
कधी काढले म्हणजे स्वतः हाताने काढतो का धार?
हो.
बर, किती गाय तुझ्या गोट्यावर सध्याला?
12.
12 गाई. 12 गाईमध्ये दूध किती निघते सगळ्याचं?
150 लिटर.
150 लिटर. तर मला सांग, या गोट्यावरती सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तू काय काम करतोय सध्याला गोट्यावर?
मी होय?
हा.
शेण, पाणी, पेंड, भुश्या, वैनर.
अहो, उठल्यापासून सकाळी कितीला उठतो, उठल्यापासून काय काय करतो त्याच्यानंतर?
मी 10 4ला उठतो, 10 वाजेपर्यंत करतो, पुन्हा शाळेत जातो.
हा, शाळेत नंतर शाळेतून आल्याच्या नंतर?
पुन्हा बी हीच.
किती वाजता येतो शाळेतून?
4.
4 वाजता. आल्याच्या नंतर काय करतो?
हीच पेंड, भुश्या, पाणी, शेण, वैनर.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे किती जण काम करतो गोट्यावर?
आम्ही होय?
हा.
तीन जण, तिघ जण.
तीन जण. तिघ जण म्हणजे कोण कोण आहे?
मी, काका, अजून पप्पा, दुसरा काका, तिघ, चार, चौघ.
हम्म. चालतंय, धन्यवाद. कालवडी संगोपन, आता कालवडी संगोपन परवडते का?
नाही, पण आपले पाळले ते आता घरचे दोन चार केले, ते दोन चार कालवडे आहे त्या घरच्या बी.
हम्म. आता तरुण माझ्यासारखी जी तरुण आहे ते सध्याला व्यवसाय करा, आता नोकरी भेटत नाही म्हणून सध्याला व्यवसाय करायला ते त्याने व्यवसाय कसं सुरुवात कशी करावी त्यांनी?
हा, हे बरं आहे.
त्याच्याकडे भांडवल नसेल तर?
काय एक दोन गायांपासूनच करायला लागते.
बर, त्यांच्याकडे जर भांडवल नसेल तर सुरुवात म्हणजे कमी पैशामध्ये कशा सुरुवात केली पाहिजे, काय सांगाल?
एक दोन गाय. काय आता मग कालवड घेऊनच सांभाळायला लागते ते की त्यांना.
हा हा हा
कालवड घेऊनच गाया करायला लागते ते.
बर, आता बाजारामध्ये जर गेलं आपल्याला गाय घ्यायच्या चांगल्या क्वालिटीची, बाजारामध्ये गेल्याच्या नंतर फसवणूक चं प्रमाण जास्त आहे.
हा, फसवणूक होते.
हा, मग चांगली गाय कशी ओळखायची?
काय आता ते आपल्या अंदाजानेच घ्यायला लागते त्या गेल्यावर अंदाज बघूनच घ्यायची.
हा हा हा. मग अंदाज घेतला आणि गाय जर खराब लागली तर त्याला काय करायचं?
काय इलाज नाही, इलाजच नाही ना.
हा हा. मग त्यासाठी आता 15 वर्षाचा तुमचा अनुभव आहे, तुम्हाला माहित असेल की बाबा ही गाय चांगली आहे का ह्याची क्वालिटी चांगली निघू शकते पुढं.
तसं काय सांगता येते पहिल्या शेतकरीच्या तिला काय झालेलं असल्यावर फॉल्ट.
हम्म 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 हम्म. नाही नाही, आता नवीन जर आता ही कालवड आपल्याला घ्यायची, ही कालवड पुढे चालून चांगली निघणार आहे.
हा, चांगलं निघणं आपल्या घरचं आहे ना ते, त्याच्यामुळे ते आपल्याला गॅरंटी आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये कासामध्ये कसं बघितलं पाहिजे, पाठीचा कणा कसा बघितला पाहिजे?
हा. नाही नाही, हाय हीच हो का, हाय हीच आता ह्याच्यावरच ओळखायचं आपल्या घरचे आहेत म्हणून, बाकीचं काय नाही.
हा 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 हा. बर, सध्याला दूध किती जाते?
हा, सध्याला जाते की तुम्हाला सांगतो 200 लिटर जाते.
दूध किती जाते सध्याला? 200 लिटर.
हा, सकाळ 100 संध्याकाळी 100.
तर रेट काय भेटतो 3 5 8 5 ला?
आम्हाला आता सध्याला 26 रुपये भाव देते नेचर.
मग 26 रुपयानं व्यवसाय परवडते का?
नाही परवडत, पण आता करायचं काय?
मग परवडत नाही तर मग तुम्ही काय व्यवसाय तर करताय, परवडत नाही मग कसं करायचं आता?
मग आता पहिल्यापासून आहे आपल्याला हे धंदा.
बर.
हा.
मग आता परवडत नाही म्हणून सोडायचा का व्यवसाय?
नाही ना, आता काय करायचं काय मग?
हा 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 मग दूध आपल्याला परवडत नाही यासाठी गव्हर्नमेंटला, शासनाला तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आता म्हणते ते वाढवायचे अनुदान 5 रुपयाने म्हणते ते, मग खरं काय?
मग भेटेल असं वाटतंय का?
हा.
भेटेल असं वाटतंय का?
नाही वाटत.
वाटत तर म्हणते ते म्हणून कसं जमतंय काका?
कसं काय अवघड आहे.
हा हा मग आता आपल्याला दुधाच्या व्यवसायामध्ये भाव भेटावा म्हणून यासाठी त्यांना काय सांगाल किंवा चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं, त्यांनी भाव दिला पाहिजे. आज भागत नाही, पेंड भुसा ही भागत नाही.
हा हा
त्यांच्या पेंडीला दर आहे 1700-1800 रुपये पोत्याला आणि दुधाला दर आहे 26 रुपये.
बर. बर.
परवडतच नाही तसं.
हम्म हम्म हम्म.
दर वाढवून द्याय पाहिजे त्यांनी.
हम्म हम्म. एका टायमाला एका गाईला किती खाद्य देतात, म्हणजे चारा चारा किती किलो?
तसं काय नाही, आपला अंदाज असतो 10-20 किलोच्या मापात, 10-20 किलोचा.
हा, हा. दोन टाइम देत आहे.
हा हा.
मग आता म्हणजे धुण्याचं जे काम आहे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने स्वच्छ गाय दिसेल ते सगळे.
हा.
दिवसातून म्हणजे दिवसाला धुता का किती दिवसाला धुता तुम्ही?
नाही नाही, रोजच सकाळ संध्याकाळ दोन टाइम पाणी मारायचं.
दोन टाइम, दोन टाइम पाणी मारायचं, दररोज धुतलंच पाहिजे.
दोन टाइम पाणी मारायचं म्हणजे हा, दगडी हे होत नाही गायांखाली.
हम्म हम्म हम्म. बर. खुराकामध्ये काय काय देता?
काय नाही, पेंड आणि मकाच्या भरडा.
बर. हम्म. चाऱ्यामध्ये?
चाऱ्यामध्ये काय नाही, कडवाळ, मका, मुरघास केलेला.
मुरघास.
हा.
मुरघास किती टायमाला देता?
एक टायमाला.
मुरघासचा रिझल्ट कसा आहे?
हाय, बरं आहे.
म्हणजे दूध वाढते का?
हो हो, वाढतंय.
तब्येत वाढते त्या गाईच्या?
हा, तब्येत बिन दुधाला बी चांगला आहे.
बर. खुराकामध्ये म्हणजे काय दिलं पाहिजे जास्त दूध देण्यासाठी?
काय नाही, आता आम्ही हाय हे चारतो, मकाच्या भरडानं पेंड.
बर.
एवढंच.
आता नवीन व्यवसाय करणाऱ्या तरुणासाठी म्हणजे काय सांगाल की बाबा व्यवसाय करणं चांगलं आहे का वाईट आहे?
हा, नाही ना, चांगलंच आहे की आता दर नाही म्हणून वाईट वाटतंय या. दर असल्यावर चांगलंच आहे नाही.
हा हा हा. हम्म. तर मला काय म्हणायचं आहे, आता तरुण जी माझ्यासारखी तरुण आहे ते पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन नोकरी करण्यापेक्षा ती नोकरी चांगली का हा व्यवसाय का चांगला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म. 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 करणाऱ्यालाही चांगलं आहे.
बर.
करणाऱ्याला.
मग आता प्रत्येकजण हीच करायला कसं करायचं?
<laughs> काय करायचं, अवघड आहे.
हा हा हा. चालतं, ठीक आहे, धन्यवाद काका.
बर बर.